महाराष्ट्र असा सुखाने नांदत असताना एक दुष्ट कालयवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर पडली. महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचेखाली भरडला जात होता. अपहरण, अपमान, जुलूम, जबरदस्ती, अन्याय, अत्याचार, मंदिरांची तोडफोड, स्त्रियांची, धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती. जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते, तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो. अशा वेळी साधू संत, लहान थोर, लेकी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतोय. अरे जेजुरीच्या खंडोबा, पंढरपूरच्या विठोबा, तुळजापूरच्या भवानी आई, दारुगड दारुगड आई दारुगड.
उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई. उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई. वाऱ्याच्या येगान धावत आलया दाराशी वादळ आई. वाऱ्याच्या येगान धावत आलया दाराशी वादळ आई. दारुगड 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 ग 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 आई.
सरते शेवटी देवानं गाराणं ऐकलंच. शालिवन शके 1551, शुक्ल नाम संवत्सर, उत्तरायण शिशिर ऋतू, फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा, ग्रहमंडलातील सूर्याचा, नक्षत्रातील ध्रुवाचा, या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो, पुत्र जिजाऊ.
चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
अंबाबाईचा. गोंधळाला याव भवानी अवतान हाय ग, गोंधळाला याव माझे अंबाबाई.
अन्याय मातला व्हता चहू बाजूनी, नेस्तनाबूत राऊळे सारी केली या दैत्यांनी. कष्टानं पिकवुनी खायास भाकरी नाही, आया बहिणींच्या अब्रूची नत्तर येशीवरी. घातला साकडा तुला तू पावली नवसाला, आई पावली नवसाला. गोंधळ मांडीला आईचा माय भवानीचा, तिनं धाडीला शिव अवतारी शिवबा राजाला. गोंधळ मांडीला आईचा माय भवानीचा, तिनं धाडीला शिव अवतारी शिवबा राजाला.
बालवयापासूनच शिवबांना मासाहेब जिजाऊंनी रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात केली, ज्यामधून धर्म अधर्म, सत्य असत्य, न्याय अन्याय यातील फरक शिवबांना समजू लागला. तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमली, जसे की दादोजी कोंडदेव, बाळकृष्ण पंत, रघुनाथ पंत, शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले.
तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी, तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी. करुणी वार गनिमावर दे भूमीस आहुती, करुणी वार गनिमावर दे भूमीस आहुती. तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी, करुणी वार गनिमावर दे भूमीस आहुती.
एकटे नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही. त्यासाठी तशी कर्तबगार माणसे, निष्ठावान मावळे घडवावे लागतात. शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, यसाजी कंक, सूर्याजी काकडे, बाजी जेधे आणि अशा अनेक सवंगड्यासमवेत शिवबांनी शपथ घेतली. शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची.
आम्ही मराठे, यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
आम्ही मराठे
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून,
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी,
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यात तू आम्हास यश द्यावे.
यात तू आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे,
हे राज्य व्हावे,
ही तर श्रींची इच्छा.
ही तर श्रींची इच्छा.
जिमी जंभ पर बाण बसु अंब पर, रावण सदंभ पर रघुकुल राज है. तेज तम अंश पर कांध जिमी कंस पर, क्यों मलेच्छ वंश पर श्री शिवराज है.
ए अंधार जुलमी होता पसरला समद्या गावा खेड्यात रे, सौराज्याचा सुरव्या उगवला हे तत्काळी ही रात रे. वाऱ्याच्या येगानी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी आला माझा देवर. सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघर. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले. पुढे मुरुंब देवाचा डोंगर, कुवारी गड, सुभान मंगल, कोंढाणा, शिरवळचा किल्ला, पुरंदर आणि 12 मावळ स्वतंत्र झाला. पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली. परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट. ते संकट म्हणजे अफजल खान.
आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा.
मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परत.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा.
तथास्तु.
खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा?
<laughs> आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान धाबी मान मान्याला, खान धाबी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला. वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टडा गेला खानाचा कोटळा बाहेर, बाहेर आला जी जी, बाहेर आला.
जी जी.
अफजल खानाच्या वधानंतर महाराजांनी स्वराज्यवाढीची मोहीमच हाती घेतली. पाहता पाहता पन्हाळ्यापर्यंतचा प्रदेश जिंकून घेतला. कोकणही ताब्यात घेतले. सर्वत्र फक्त विजयच विजय दिसू लागला. हिंदवी स्वराज्य वाढू लागले. अशा या वाढत्या हिंदवी स्वराज्यावरती संकटे येतच होती.
प्रतापराव, त्या खानाशी सल्ला काय निमित्त केला? हुकूम होता की बहलोल खानास धरावा अथवा मारावा, तरी तुम्ही त्या झरी सापास सोडलात न ठेचता.
खानाच्या तरवारीने कापली गेलेली रयत तुम्हास कधीच माफ करणार नाही, कधीच नाही.
सरनोबत आहात आता तरी सरनोबतासारखे वागा आणि लिहा, यास जबाबदार तुम्ही राव. दिसता क्षणी त्या जनावरास गर्दीस मिळवा. खानास गर्दीस मिळवल्या विना आम्हास रायगडी तोंड दाखवू नका. जा.
राजांचे हे विखारी शब्द स्वाभिमानी प्रतापरावांचं काळीज चिरत गेले आणि दुखावलेले प्रतापराव कुठलाही विचार न करता अवघे 6 सरदार घेऊन बहलोल खानाच्या दिशेनं निघाले.
हर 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 महादेव गरजतो सेनापती प्रताप. शब्द झेलण्या राजांचा शर सात निघाले सात. सात दौडले, सात उधळले, सात झुंजले, सात क्षात्र समरात.
अशा या स्वराज्याच्या यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्याची, निष्ठेची, त्यागाची समिधा धारण करून आहुती घेतली. अशा कित्येक महावीरांनी पराक्रमाची पराकाष्ठा करत स्वराज्याचे एक एक दगड, चिऱ्या, पायऱ्या बसवल्या, घडवल्या. एक एक बुरुज बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजयश्री धारण केलेला भगवा ध्वज चढवण्याची, म्हणजेच आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या राज्य अभिषेकाची. 350 वर्षाच्या काळरात्रीनंतर अरुणोदय झाला. भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला. हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा, यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
माझा शिवबाग सिंहासनाव बसला, माझा शिवबाग सिंहासनाव बसला.
मुजरा करण्या सूर्यही खाली झुकला.
माझा शिवबाग शिवासनाव बसला, दिनू सोन्याचा सोन्याचा उगला ग, दिनू सोन्याचा सोन्याचा उगला ग.
350 वर्षाच्या काळरात्रीनंतर अरुणोदय झाला. भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला. हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा, यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला.
शिवसुंदर केशरी आज आमचा राजा बसला तख्त मराठीवरी.